कोकणातल्या एका गावात एक गोष्ट सांगितली जाते, अशी गोष्ट जी ऐकल्यावर अंगावर सर्रकन काटा येतो. ही गोष्ट आहे एका गूढ आवाजाची, एका पैंजणाच्या आवाजाची, जो रात्रीच्या शांततेत ऐकू येतो आणि तो आवाज ऐकणारी व्यक्ती परत कधीच दिसत नाही. ही काही आजकालची गोष्ट नाहीये. पिढ्यानपिढ्या लोक हेच सांगत आलेत. त्या गावातल्या वाड्याजवळून रात्रीच्या वेळी जाण्याची कुणाची हिंमत होत नाही, कारण तिथून पैंजणाचा आवाज येतो आणि जो कोणी तो आवाज ऐकतो तो तिथून परत कधीच येत नाही. चला तर मग या कथेच्या मुळाशी जाऊया. देवगड जवळच्या एका छोट्याशा गावात एक जुना ओसाड वाडा आहे. दिवसासुद्धा त्या वाड्याकडे पाहिलं की मनात एक भीतीची लहर उमटते आणि रात्री तर रात्रीच्या वेळी त्या वाड्याबद्दल अनेक भीतीदायक गोष्टी ऐकायला मिळतात. आता वाडा म्हणजे काय हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. महाराष्ट्रातली ती मोठी पारंपरिक घरं. आणि खरं सांगायचं तर अशा गूढ कथांचं मूळ बहुतेक वेळा हे जुने वाडेच असतात, नाही का?
आता या गोष्टीत येतो एक तरुण, त्याचं नाव राघव. शहरात वाढलेला, शिकलेला, गावातल्या लोकांच्या अंधश्रद्धांवर आणि भूताखेतांच्या गोष्टींवर तो नेहमी हसायचा.
तर गोष्ट आहे नाईन्टीन नाईन्टी एट सालची. दिवाळीची सुट्टी होती आणि मुंबईत कामाला असलेला राघव आपल्या गावी आलेला. एका रात्री साधारण सव्वा अकराची वेळ असेल. त्यानं मित्रांसमोर पैज लावली की तो एकटा त्या वाड्याजवळून जाऊन दाखवेल. गावातल्या लोकांनी त्याला खूप वेळा सांगितलं, अरे बाबा तिकडे जाऊ नकोस. पण राघव शहरातला मुलगा, तो या सगळ्या गोष्टींवर हसला. त्याला वाटलं ह्या सगळ्या भाकड कथा आहेत. पण त्याचा हाच अविश्वास त्याला एका अशा अनुभवाकडे घेऊन जाणार होता ज्याची त्याने कल्पनाही केली नव्हती. आणि मग तो निघाला वाड्याच्या दिशेने आणि इथूनच त्या रात्रीचा खरा थरार सुरू होतो.
जसजसा तो वाड्याच्या जवळ पोचला तसतसं त्याला जाणवायला लागलं की काहीतरी वेगळं आहे. हवा एकदम जड झाली होती आणि सगळीकडे एक भयानक किर्रर शांतता.
तो आपल्याच विचारात चालत होता. त्याला स्वतःच्या शौर्याचा अभिमान वाटत होता. आणि अचानक त्या शांततेत एक आवाज घुमला, अगदी हळू पण स्पष्ट. छन्न छन्न छन्न. जसं काही कुणीतरी पैंजण घालून त्याच्या मागेच चालतंय.
पायजण किंवा पैंजण, पायात घालायचा दागिना. त्याचा आवाज तसा खूप गोड असतो, नाही का? पण त्या रात्री तो आवाज गोड नव्हता. तो अक्षरशः काळजाचा ठोकाच चुकवणारा होता. राघव जागच्या जागी थबकला. त्याच्या काळजात एकदम धस्स झालं. त्याने घाबरतच मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त वाऱ्याने सळसळणारी पानं. त्याला वाटलं असेल काहीतरी मनाचा खेळ. तो पुन्हा चालायला लागला आणि तोच आवाज पुन्हा आला, छन छन छन. आणि यावेळी तर तो आवाज आणखी जवळून येत होता. आता मात्र त्याची खात्री पटली होती, हा भास नाहीये. त्याच्या तोंडून भीतीने शब्द कसेबसे फुटले, कोण आहे तिकडे? पण उत्तरादाखल फक्त तीच भयान शांतता. आणि मग त्या जुन्या विहिरीजवळ राघवाला जे दिसलं त्याची त्याने स्वप्नातही कल्पना केली नसेल. त्याला डोळ्यांच्या कोपऱ्यात एक आकृती दिसली. पांढरी साडी नेसलेली एक स्त्री त्या जुन्या विहिरीजवळ उभी होती. तिचे लांब केस चेहऱ्यावर आलेले होते. आणि मग त्याची नजर तिच्या पायांकडे गेली आणि त्याचं रक्तच गोठलं. तिचे पाय जमिनीवर नव्हते, ती हवेत होती. तो एक क्षण आणि राघवला आयुष्यभराचा धडा मिळाला. काही गोष्टींवर नुसता अविश्वास दाखवून चालत नाही, हे त्याला त्या रात्री चांगलंच कळलं. राघव कसातरी जीव मुठीत धरून घराकडे धावत सुटला. घरी पोचला तेव्हा तो थरथर कापत होता. त्याच्या तोंडून फक्त एकच वाक्य बाहेर पडत होतं, आई, ती हवेत हवेत चालत होती. त्या घटनेचा त्याच्यावर इतका परिणाम झाला की तो पुढचे तीन दिवस तापाने फणफणत होता. कुणाशी एक शब्दही बोलला नाही, फक्त शून्यात बघत राहायचा. जेव्हा तो थोडासा शुद्धीवर आला तेव्हा गावातल्या वडीलधाऱ्या माणसांनी त्या वाड्याचं रहस्य उलगडलं. त्यांनी सांगितलं की खूप वर्षांपूर्वी त्या विहिरीजवळ वीज पडून एका नववधूचा मृत्यू झाला होता. तिचे पैंजण कधी सापडलेच नाहीत. म्हणतात तिचा आत्मा आजही त्याच पैंजणांच्या शोधात तिथे फिरतो. आणि म्हणूनच गावातला तो इशारा आजही तितकाच खरा आहे. खास करून अमावस्येच्या रात्री जर कोणी त्या वाटेवरून गेलं तर पाठीमागून एक हळुवार आवाज येतो, छन छन छन. पण गोष्ट इथेच संपत नाही. त्यात एक अट आहे, एक धोक्याचा इशारा. तो आवाज ऐकू आला तरी चालेल, फक्त एक चूक करायची नाही, मागे वळून पाहण्याची. कारण असं म्हणतात की जर तुम्ही मागे पाहिलं तर ती तुम्हाला आपल्यासोबत घेऊन जाते. आणि हाच विचार ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या मनात कायमचा घर करून राहतो.